पाच फेब्रुवारीला आहे माघ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आणि या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे सांगते ऐका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास केला जातो आणि संध्याकाळी चंद्रदर्शन करून गणपतीची आरती करूनच उपवास सोडला जातो. त्यासाठी चंद्रोदयाची वेळ महत्वाची. पाच तारखेला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय होणार आहे रात्री नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. रात्री नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी चंद्रोदय झाल्यावर सगळ्यात आधी चंद्राचं दर्शन घ्यायचं, गणपती बाप्पाची आरती करायची आणि नंतर उपवास सोडायचा. चतुर्थीचा उपवास तुम्ही सुद्धा करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा. पाच फेब्रुवारीला आहे माघ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आणि या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे सांगते ऐका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास केला जातो आणि संध्याकाळी चंद्रदर्शन करून गणपतीची आरती करूनच उपवास सोडला जातो. त्यासाठी चंद्रोदयाची वेळ महत्वाची. पाच तारखेला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय होणार आहे रात्री नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. रात्री नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी चंद्रोदय झाल्यावर सगळ्यात आधी चंद्राचं दर्शन घ्यायचं, गणपती बाप्पाची आरती करायची आणि नंतर उपवास सोडायचा. चतुर्थीचा उपवास तुम्ही सुद्धा करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये.